ठाकरेंचा खासदार फोडला तर तोच आता उद्धव ठाकरेकडे परतणार. मिलिंद नार्वेकर सूत्र हलवणार. लोकसभेत शिंदे कार्ड चालेल की नाही हे बघावं लागेल. शिंदेंनी बंड केल्यानंतर अनेक नेते शिंदेकडे गेले, मात्र आता ठाकरे शिंदेला धक्का देण्याच्या तयारीत दिसतात. शिंदेकडे गेलेले खासदार पुन्हा ठाकरेकडे परतण्याची शक्यता आहे. हीच चर्चा नाशिकच्या मतदारसंघातून आहे. हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. याचं कारण सुधाकर गोडबुजर यांच्या गौप्यस्फोट केल्यानंतर ते मिलिंद नार्वेकर यांच्याशी भेट घेऊन उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधणार आहेत असा गौप्यस्फोट केला गेलाय. यावर आता ते पुन्हा ठाकरे गटाकडे परतणार का याकडे लक्ष गेले. मात्र इथे शिंदेचा गेम होऊ शकतो, कारण उद्धव ठाकरे गट आता पुन्हा स्ट्रोक मारते का याकडे लक्ष आहे. ठाकरे गटाला खूप मोठा परिणाम पडेल, कारण हा एक खासदार फुटला म्हणजे 12 खासदार सावध होतील अशी प्रतिक्रिया दिसून येत आहे. एकीकडे महाविकास आघाडी स्ट्रॉंग होत आहे असे चित्र दिसून येत आहे. मात्र झालेले सर्वे सांगत आहेत की ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांना जनता प्रतिसाद देत आहे त्यावरून असे दिसून येत आहे की शिंदे गटाला चांगलाच फटका बसेल आणि यामधून ठाकरे गट व महाविकास आघाडी स्ट्रॉंग होत आहे. यावर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन Loksabha व सर्व बातम्यांकरिता ह्या चॅनलवर सर्वप्रथम आपल्याला news मिळून जातील. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत.